नमस्कार शेतकरी मित्रांनो, जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पिकांचे खूप नुकसान झाले होते आणि त्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांकडे जे कर्ज होतं त्या कर्जमाफीबद्दल एक शासनाने निधी वितरित केलेला आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णय आहे मित्रांनो, तर त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या. तर चला मित्रांनो, तो शासन निर्णय काय आहे आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, शासन निर्णय असा आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा. तर मित्रांनो, शासन निर्णय असा आहे, सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजे दोनशे पासष्ट लाख नव्याण्णव हजार फक्त एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य राज्यस्तर कार्यक्रम अर्थसहाय्य या लेखा शीर्षकाअंतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर तरतूद खर्च करण्यासाठी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी शास संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांचे अधीनस्थ उपनिबंधक अंदाज व नियोजन सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात येत आहे. तसेच लेखा अधिकारी अधिकार संयुक्त सहाय्यक आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे असा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. तर दोन हजार एकोणीसमध्ये जे बाधित शेतकरी झाले होते, ज्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं, अशा शेतकऱ्यांना ही राज्यस्तर कर्जमाफी आहे असा हा शासन निर्णय होता. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा, लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसह सह नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.